नमस्कार, मी kokankanyasuchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपली Konkan नगरी ही समुद्राने भरलेली आहे. म्हणजे सगळे पर्यटक फक्त आणि फक्त समुद्र बघण्यासाठी, बीचेस फिरण्यासाठी कोकणामध्ये खास येतात. तर मी Kokankanya म्हटल्यानंतर मी समुद्रावरती येणार नाही असं होईल का? तर येस, आज मी आलेली आहे ladghar beach बघायला. या ladghar बीचला तामस समुद्र असं म्हटलं जातं, म्हणजेच तामस तीर्थ असं म्हटलं जातं. आता यामागची दोन कारणं आहेत. तर ते म्हणजे सगळ्यात पहिलं कारण, याला तामस तीर्थ यासाठी म्हटलं जातं की आपण जे समुद्र बघतो त्या समुद्राचं पाणी शक्यतो निळं असतं किंवा काळं असतं, पण याचं पाणी आहे हे तामसी कलरचं असतं, म्हणजे तांबड्या कलरचं असतं आणि म्हणूनच याला तामस तीर्थ देखील म्हटलं जातं. आणि अजून एक सेकंड गोष्ट तुम्हाला मी सांगते, तामस तीर्थ म्हणण्यामागचं एक अजून कारण आहे की आता आपल्याला जर कोणी सोडून गेलं, म्हणजे आपले नातेवाईक किंवा जे पण कोणी असेल, तर आपण अस्थि विसर्जन करण्यासाठी इथे येतो आणि हे खूप पवित्र मानलं जातं इथे, त्यासाठी याला तामस तीर्थ देखील म्हटलं जातं. तर तुम्हाला Dapoli मधल्या या ladghar बीचची माहिती तर दिली, पण आता समुद्र बघण्यासाठी Konkan कन्या आले म्हटल्यानंतर समुद्र तर फिरायला लागेलच ना. चला तर माझ्यासोबत समुद्राचा आनंद घ्या. Konkan कन्या. येस, अजून एक गोष्ट, अशा प्रकारचे Kokankanya T_shirt जर तुम्हाला हवे असतील, खास करून मुलींना, तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर देते, तर तुम्ही देखील तुमचं T_shirt म्हणजेच Kokan कन्याचं T_shirt लवकर मागवा. चला समुद्र पाहूया. काय एक नंबर असा व्ह्यू आहे. तुम्ही पाठीमागे बघताय पूर्ण लाटा सगळ्या येत आहेत आणि मी मस्तपैकी एन्जॉय करत आहे माझ्या व्हिडिओ मार्फत. तुम्ही देखील एन्जॉय करा. अजून कोणत्या प्रकारची पर्यटन स्थळे तुम्हाला पाहायचे ते देखील कळवा. आता मी आनंद घेते समुद्राचा.
खूप म्हणजे खूप छान वाटतंय. तर स्पेशली पर्यटन करण्यासाठी तुम्ही जर इकडे येत असाल तर माझी अशी सगळ्यांना विनंती आहे, जर तुम्ही दापोलीपासून तुम्हाला पहिल्यांदा कोणतं पर्यटन स्थळ करायचं असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेन तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा परशुराम भूमी करा, त्यानंतर ladghar beach करा, त्यानंतर अजून दोन मंदिर आहेत ती करा, जेणेकरून तुम्हाला आहे ना की दापोलीत आल्यानंतर कोणकोणत्या ठिकाणी कशा कशा वेने जायचं ही पूर्ण माहिती मिळेल. तर माझे व्लॉग तुम्ही बघताय, होप तुम्ही सगळे व्लॉग बघाल, कारण का यामध्ये मी तुम्हाला सगळी पर्यटन स्थळे माझ्या परीने जितकी कव्हर करता येत आहेत तितकी पर्यटन स्थळे कव्हर करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून dapoli फिरायला येताना तुम्हाला हे देखील कळेल की कुठली कुठली पर्यटन स्थळे कुठे कुठे आहेत आणि त्यांचा व्ह्यू कसा आहे. हाच माझा मोठा आहे हा व्हिडिओ बनवण्यामागचा. तर आपला समुद्र खूप जवळ येत आहे आणि मी एन्जॉय करणार आहे. वारा इतका भारी आहे आणि खूप मस्त वाटते, थंड थंड. सो चला. Konkan येवा, Konkan आपलंच असा. आता आला पाहिजे, आता आला पाहिजे. आला आला आला, आला. ममा ममा रेती वाटते.
सो अशा प्रकारे मी मस्तपैकी समुद्राच्या पाण्यामध्ये एन्जॉय करते. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की Konkan पट्टा म्हटल्यानंतर सगळे समुद्र येतात. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे समुद्र आहेत, त्यापैकी हा समुद्र सगळ्यात शांत आहे. आजूबाजूला बघताय तुम्ही, आपली पब्लिक सुद्धा कमी आहे, कारण का हा शांत आहे. आणि संध्याकाळ झाल्यानंतर तर हा बीच आहे तो पूर्ण भरला जातो, कारण सगळ्यात शांतता याच बीचवरती असते. बाजूला तुम्ही बघितलं असेल सुरुचीची झाडं सुद्धा आहेत त्या साईडला आणि मस्तपैकी शांत अथांग पसरलेला हा लाडघरचा बीच. तर मी तुम्हाला एवढीच विनंती करेल की जर तुम्हाला पर्यटनासाठी यायचं असेल तर तुम्ही नक्कीच ladghar beach फिरा आणि आपल्या वीकेंडचा आनंद घ्या. जसं की आता मी घेते तसंच तुम्ही देखील घ्या. आणि आपला हा जर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला जर अशाच प्रकारचे कोकणकन्या नावाचे T_shirt हवे असतील तर नक्की तुम्हाला नंबर दिला त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा, कारण का आता विकेंडला येत आहे आणि कोकणात आल्यानंतर कोकणकन्या असा फील घेणं पण खूप भारी असतं. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. येवा Konkan आपलंच असा.